की या परिसरातील सर्व म्हणजे सृष्टी पार्क असू दे, मथुरा नगरी असू दे, गणेश पार्क, जिल्हा परिषद, महेश्वर कॉलनी, बोगम पार्क, जांभळे कॉलनी, धनगर वसाहत, सगळ्या नागरिकांचे, महिलांचे, माता बहिणींचे पहिल्यांदा स्वागत करतो. आज आपण इथं सगळी जमलोय. जो रोड गेले 20 वर्ष झालं बोंद्रेनगर चौकातून पाडळीला जाणारा रस्ता, त्या रस्त्यासाठी आज तागायत खूप पाठपुरावा केला, खरं त्याला यश यायला आज 20 वर्ष लागलीत. आज माननीय खासदार संजय मंडलिक साहेब यांच्या प्रयत्नातून हा रस्ता आज होतोय. त्यांच्यासाठी साहेबांनी 20 लाख रुपये दिलेत, तर सॉरी 60 लाख रुपये दिले. आणि म्हणजे ह्या साहेब 20 वर्ष झाली. आज लोक बघितलं तर ह्या रस्ता पावसाळ्याच्या वेळी या रस्त्यावर कसरत असते, कारण का सिनियर सिटीजन असू देत किंवा महिला असू देत, यावेळी खूप महिला आहेत त्यांना माहिती आहे, कितीतरी महिला याच्यातल्या पडलेल्या आहेत त्या रोडवर, कितीतरी पुरुष ज्येष्ठ माणसं पडलेले आहेत त्या रोडवर. ह्या रस्त्याची अवस्था आणि पडणाऱ्या लोकांची अवस्था बघून मी प्रत्येक वेळी तुम्हाला साहेब एक 5-6 वेळा भेटलो आणि तुम्ही माझ्या या पाठपुराव्याला म्हणजे माझी तळमळ बघून आज तुम्ही आज ह्या रस्त्यासाठी 60 लाख रुपये दिलेत. तर पहिल्यांदा तुमचं मी आभार मानतो, कारण का संजय मंडलिक साहेब म्हणजे राजकारण नाही, कारण का कुठलंही राजकारण न करता खरोखर जिथे विकास पाहिजे अशा ठिकाणी फंड देणे आणि लोकांची गैरसोय पूर्ण करणे हे ह्यांच्या डोक्यात असल्या कारणानं आज कुठेही म्हणजे की बघायचं की मंडलिक साहेब म्हटलं की राजकारणात कुणाला त्रास नाही असा विषय आहे. कोल्हापूर राजकारणात पायात पाय घालायचं हा विषय आहे, तर मंडलिक साहेबांचा कधीही कुणाला त्रास नाही. आज आम्ही असू दे प्रत्येक गोष्टीत साहेबांच्याकडे गेलो. पहिल्यांदा मी साहेबांच्याकडे गेल्या गेल्या मला 40 लाख रुपये माझ्या वॉर्डासाठी मिळाले. त्याच्यात शाहू चौकातला हायमॅक्स असू दे, आज तुम्ही संध्याकाळी जाताय हा हायमॅक्स कडून जाताय, हा उजेड पडलाय, हा साहेबांच्यामुळे सगळं झालंय. गंगाई लॉन बसला पण असू देत, तो असू देत, साई प्रसाद मधला हायमॅक्स असू देत, त्यानंतर शिवशक्ती कॉलनी जिथे दलदल होती, माणसं जाऊ शकत नव्हती, जिथं पावसाळ्यात कमरे एवढं पाणी आहे, अशा ठिकाणी दादा तुम्ही तो फंड दिला मला 8 लाख रुपये, त्या शिवशक्तीतला रस्ता झाला. ती लोक तुमची खूप वाट बघितली की बाबा एवढं आम्ही म्हणजे अडचणीत माणसाला कधी असते ज्यावेळी आपल्या घरापर्यंत झळ पोचत्या त्या रस्त्याची किंवा त्या गटाची किंमत कळत्या. ती लोक एवढी तुमच्याबद्दल भावनिक आहेत दादा की ती लोक म्हणत होती की साहेब येऊ देत, आमच्या इथं एवढी काम केलंय, खरं त्या दादांचा आम्हाला आभार मानायचा आहे. भविष्यात मी घेऊन जाणारच आहे तुम्हाला त्या कॉलनीत, त्या नरसिंह कॉलनी धनगर वसाहत असू दे, केदारनाथ बेकरी अशी जो रस्ता आहे तो तुमच्या माध्यमातून दादा झाला, त्याचं उद्घाटन दुसऱ्यांनी केलं, ठीक आहे, काही हे नाही, तर लोकांना माहिती आहे की तो रस्ता तुम्ही केलाय. त्यामुळे आम्ही प्रत्येक घरात पोहोचणारा कार्यकर्ता आहे मी दादा. माझ्या माध्यमातून जिथे जिथे तुम्ही विकास काम केला तिथेपर्यंत माझं एकच एक उद्दिष्ट आहे, ज्यांनी केलंय त्याचं नाव व्हायला पाहिजे, भले माझं नाव नाही होते तर साहेब तुमचं नाव व्हायला पाहिजे. या पद्धतीने मी प्रत्येक घरापर्यंत तुमचं नाव पोहोचवलेलं आहे की बाबा हे दादांच्या माध्यमातून विकास काम होते. आणि आज हा एवढा मोठा विषय की तुम्ही आज मार्गी लावला दादा, त्याबद्दल आम्ही फुलेवाडी रिंग रोड परिसरातील सर्व कॉलन्या, म्हणजे असं नाही की ह्या मर्यादित या रस्त्यावर येणाऱ्या 10-12 कॉलन्या नाही, फुलेवाडी परिसरातील सर्व कॉलन्या तुमचा आभार आहे. भविष्यात दादा तुमच्या हातून असंच काम होत राहू देत. आज तुम्ही विद्यमान खासदार आहे, भविष्यातला भावी खासदार पण तुम्हीच असणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही चार पावलं पळणार तिथे मी दादा 400 पावलं पळणारा कार्यकर्ता आहे. जिल्ह्यात प्रत्येक गावाशी माझा संपर्क आहे. तुम्ही जिथे, माझं एकच आहे, ज्यांनी आपल्यासाठी केलं त्याची उतराई करण्यासाठी प्रत्येक गावात मी तुमच्यासाठी माझ्या स्वतःच्या खर्चाने पोहोचणार आणि प्रत्येक ठिकाणी खासदार संजय मंडलिक साहेबांच्यासाठी मी प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. असंच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे. भविष्यात खूप समस्या आहेत दादा, प्रत्येक कॉलनीत समस्या आहेत. उपनगरातला हा विकसित भाग आहे, याच्याकडे दुर्लक्ष झालंय राजकीय लोकांचं. तुमचं लक्ष आहे. अमल महाडिक साहेबांच्या माध्यमातून पण इथे खूप कामं होतात, धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून पण कामं होतात साहेब. तर तुमच्या माध्यमातून आज कामं झाल्यात, भविष्यातले आणखी लोक खूप तुम्हाला निवेदन देणार आहेत. या भागात खूप समस्या आहेत साहेब. फुलेवाडी रिंग रोड पासून धरला, आज फुलेवाडी सोसायटी असल्या कारण थोडी मर्यादित लोकसंख्या, चिकटून लोक असल्या कारणाने तिथे विकास काम झाला. सर्जेराव महाडिक पाटील साहेब असू देत किंवा राहुल माने साहेब असू देत, यांच्या माध्यमातून कामं होत गेलेत तिथं. तर भविष्यात ह्या उपनगरासाठी एक सक्षम नेता किंवा राजकीय ह्याच्यातून तुमचं लक्ष असावं की बाबा बोंद्रेनगर भगवा चौक असू दे किंवा आपटेनगर सुर्वेनगर पर्यंत दादा तुमचं लक्ष असू दे. विकसित भागात खूप कॉलन्या आहेत आणि सगळी माणसं आपल्या जिल्ह्यातून आलेले आहेत सगळी. राधानगरी असू देत, गगनबावडा असू देत, शाहूवाडी असू देत किंवा चंदगड असू देत, ह्या येणाऱ्या माणसं आहेत, त्या भागातली माणसं आहेत दादा. आणि तुम्ही प्रत्येक कॉलनीकडे ठीक आहे, तुमचं कामाचा धडाका आहे, फक्त एवढंच की दादा थोडंसं आपण श्रेय घ्यायला कमी पडतोय. म्हणजे एवढं काम करून आपण श्रेय घ्यायला कमी पडलोय. आपण प्रत्येक